आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्वाची अत्यंत आनंदाची बातमी, एक खुशखबर समोर आलेली आहे. ऑगस्ट महिन्याच्या वेतनासंदर्भात, ऑगस्ट महिन्याच्या पगारासंदर्भात राज्य शासनाने एक अत्यंत महत्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच निर्णयाच्या अनुषंगानं एक अत्यंत महत्वाचा शासन आदेश सुद्धा आज निर्गमित झालेला आहे. काय तो महत्वाचा निर्णय आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे, कशा संदर्भातला आहे ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे आज निर्गमित झालेला हा महत्वाचा शासन आदेश आहे आणि याचा विषय दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय होणारं माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस वेतन हे गणेश उत्सवापूर्वी प्रदान करण्याबाबतचा हा संपूर्ण शासन आदेश आहे. बऱ्याच दिवसापासून राज्य सरकारी कर्मचारी त्यांच्या संघटना राज्य शासनाकडे ऑगस्ट महिन्याचं वेतन गणेश उत्सवापूर्वी मिळावं, गणेश उत्सवापूर्वी देण्यात यावं अशी मागणी राज्य शासनाकडे करत होते. अखेर त्याच संदर्भातला एक अत्यंत सकारात्मक निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे आणि वित्त विभागाचा आदेश आज निर्गमित झालेला आहे, जो की आदेश राज्यातील सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू आहे. या आदेशानुसार आता राज्य शासनानं मुंबई वित्त नियम एकोणीसशे एकोणसाठ मधील नियम क्रमांक एकाहत्तर तसेच महाराष्ट्र कोषागार नियम एकोणीसशे अडुसष्टच्या खंड एक मधील नियम तीनशे अठ्ठावीस ला तात्पुरत्या स्वरूपामध्ये शिथिलता दिलेली आहे आणि या शिथिलता दिल्यामुळेच जे ऑगस्ट महिन्याचं वेतन एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय होतं तेच वेतन आता सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करण्यास आता मान्यता प्राप्त झालेली आहे आणि याच शासन आदेशानं ती मान्यता दिलेली आहे. म्हणजे सरळ सरळ आपल्याला असं म्हणता येणार आहे, ऑगस्ट महिन्याचं वेतन आता गणेश उत्सवापूर्वी म्हणजे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होण्याचा मार्ग निश्चितच या आदेशामुळे आता मोकळा होणार आहे आणि हा आदेश राज्यातील सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जशा तसा लागू होणार आहे. म्हणजे सर्व विभागाच्या सर्व कॅडरच्या सर्व संवर्गातील राज्य सरकारी कर्मचारी, निम सरकारी, जिल्हा परिषदच्या सर्व कर्मचाऱ्यांना हा शासनादेश लागू आहे आणि या सर्व कर्मचाऱ्यांचं वेतन सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होण्याचा मार्ग निश्चितच मोकळा होणार आहे. त्यासाठी महत्वाच्या सूचना लेखा व कोषागार कार्यालयाला सुद्धा या शासन आदेशानं दिलेल्या आहे. त्यामुळे निश्चितच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य शासनानं हा अत्यंत महत्वाचा निर्णय घेतला आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच महत्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी शासन आदेशासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.